आज बऱ्याच दिवसांनी ऑफिसमध्ये गेलो होतो. पूर्वी रोज जायचो, पण आत्ताशा बाहेरील कामामुळे रोज रोज जाणे होत नाही. बऱ्याच दिवसांनी गेल्यामुळे ऑफिसमधील बरीच कामे पेंडिंग पडली होती. ती संपवता संपवता कधी ऑफिस बंद करायची वेळ झाली ते समजलेच नाही. स्टाफ निघून गेला आणि माझ्याकडे पण ऑफिसची चावी असल्याने मी थांबून राहिलो. आज सगळी कामे संपवूनच जायचं म्हणून आपला कॉम्प्युटरवर काम करत होतो. माझ्या ऑफिसच्या बाहेर निरगिलीची तीन चार झाडे आहेत. त्याकडे कधी असं फारसं लक्ष जात नाही. पण आज सारखं त्या झाडांचं अस्तित्व जाणवत होतं. का कुणास ठाऊक, पण ती झाडे तेथे आहेत हे आज जेवढे जाणवत होतं तेवढी जाणीव गेल्या दहा वर्षांत कशी काय झाली नाही कुणास ठाऊक. थोड्या थोड्या वेळाने असा काही वारा यायचा की त्या पानांची सळसळ पार माझ्या मेंदूला स्पर्श करून जायची. वेळ जात होती तशी ही सळसळ जरा जास्तच वाढली. एवढी की जणू काही मी एखाद्या भयाण अरण्यात आहे आणि जोराचे वादळ सुटलेय. एवढ्यात जिन्यात कोणाच्यातरी पावलांचा आवाज आला. आता एवढ्या रात्री कोण कस्टमर आलाय म्हणून जरा आश्चर्य तर वाटले पण मनातून जरा खूश पण झालो की आज ऑफिसला उशिरापर्यंत थांबल्याचा फायदा झाला बहुतेक. पावलांचा आवाज आता जवळ येऊ लागला. अगदी दाराशी आला तसा मी दरवाजाकडे पाहिले तर दरवाजात माझ्या मित्राची आई. मी विचार केला की एवढ्या रात्री ह्या इथे कशा? पण हा विचार चालू असतानाच त्या एकदम आत आल्या आणि माझ्या अगदी समोर बसल्या. मी त्यांच्याकडे पाहतच राहिलो कारण मित्राची आई म्हणजे जवळपास माझ्याच आईच्या वयाची. पण काय मेंटेन केलंय राव! मी लहानपणी त्यांच्या घरी जायचो तेव्हा मला चॉकलेट देणाऱ्या ह्याच त्या. अख्ख्या घरातलं काम उरकून बाहेर कामाला जायच्या. कामावरून आल्यावर परत घरला पसारा आवरून स्वयंपाक करायला लागायच्या. केवढी ती एनर्जी! लहानपणी तेवढं कळायचं नाही पण आता जाणवतं की एवढं काम करणं म्हणजे तोंडाच्या गप्पा नाहीत. आणि त्याच मित्राचा काही दिवसांपूर्वी फोन आला होता की आई फार थकली आता, काम होत नाही जास्त, चालवत नाही, एका जागेवर बसून असते वगैरे वगैरे. पण आता त्यांच्याकडे पाहून असं काही मला वाटलं तर नाही. पंचवीस वर्षांपूर्वी जशा होत्या अगदी तशाच होत्या त्या. पप्या आलाय का तुझ्याकडे? हा प्रश्न कानावर पडताच मी माझ्या विचारातून जागा झालो.
पप्या मला गेल्या तीन वर्षात भेटला नाही हे त्यांना सांगायचे होते. पण माझ्या तोंडातून काहीच शब्द बाहेर पडले नाहीत. पण त्यांना बहुतेक कळले असावे की मला काय म्हणायचंय ते. त्या ताडकन उठल्या आणि निघाल्या. जिन्यातून हळू जा म्हणायला मी दारात गेलो तर त्या तिथे दिसल्याच नाहीत. काय स्पीडने पायऱ्या उतरल्या असतील त्यांनाच माहिती. मला राहून राहून एका गोष्टीचे आश्चर्य वाटत होते की पप्याने आई थकलीये, ती चालवत नाही असे कसे मला सांगितले? मी आज माझ्या डोळ्यांनी बघितले तर त्या तर पंचवीस वर्षांपूर्वी जशा होत्या तशाच होत्या त्या. मनातले विचार तसेच ठेवत मी माझा डबा घेतला आणि निघणार तेवढ्यात डबा थोडा जड लागला म्हणून डबा उघडून बघितले तर लक्षात आले की आज आपण जेवलोच नाहीये. पोटात भूक लागलीये हे मला जाणवले. दोन घास खाऊन मग निघू असा विचार करून परत बसलो आणि डब्यातील मेनू बघून डोकेच फिरले. डब्यात तूप साखर पोळीचे दोन छोटे रोल दिसले. लहानपणी आई द्यायची डब्यात तसे. पण आता मी काय लहान राहिलोय का असा रोल खायला? बायको पण राव अँटिकच पीस आहे. हे दोन रोल पोटाच्या कुठच्या कोपऱ्यात जाऊन पडतील तेही कळणार नाही. माझी मुलगी एका घासात संपवेल हे. आणि मला दिवसभराचा डबा म्हणून हे दिलंय. डबा बंद केला आणि घरी जाऊनच जेवू असा विचार करत ऑफिस बंद केलं आणि निघालो. खाली उतरलो तर समोर ऑफिसचा वॉचमन दिसला. त्याला सहजच काय चाललंय विचारावे म्हणले तर तोच आपणहून म्हणाला, पप्पा नाही आले का आज? मी मनात विचार केला ह्याचे बहुतेक डोके फिरलेय. आज एवढ्या वर्षात माझे वडील कधी ऑफिसला आले नाहीत आणि याला बरी आज त्यांची आठवण आली. त्याच्याकडे पाहून मी नुसताच कसनुसा हसलो आणि कारकडे निघालो. कार काढली आणि घरच्या दिशेने निघालो. एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की गाडी तर मी नीटच चालवत होतो, पण शेजारून जाणारा प्रत्येकजण अगदी आश्चर्याने माझ्याकडे पाहत होता. मी ठरवले की सगळ्यांचे डोके फिरलेय बहुतेक, आपण कुणाकडे लक्ष द्यायचे नाही. पण पुढच्या सिग्नलवर एका पोलिसाने अडवलेच. त्याला लायसन्स दाखवायला पाकीट हातात घेतलं तेव्हा लक्षात आले की आज पाकीट घरीच विसरून आलोय. तेवढ्यात तो पोलीसच म्हणाला, बाळा, सोबत कोणी नसताना अशी एकट्याने गाडी चालवणे चांगले नाही. खरं तर मला त्याचा खूप राग आला होता. साला हा माझ्याच वयाचा आणि एक दोन वर्षांनी लहान पण असेल आणि मी बाळा? पण जाऊ दे, चूक आपलीच आहे. आपण पाकीट नव्हते विसरायला पाहिजे होते. मी काही न बोलता निघालो. गेटवरून गाडी माझ्या बिल्डिंगपाशी आणली आणि माझ्या नेहमीच्या जागेवर पार्क केली. गाडीतून उतरलो तेवढ्यात एक जोडपं वॉक करायला निघालं होतं. मी त्यांना क्रॉस करून पुढे आलो तोच त्यांची कुजबूज माझ्या कानावर पडली. आईबाबांना कळलं पाहिजे ना की मुलाच्या हातात एवढी मोठी गाडी कशी द्यावी. त्यांना सुनवायची खूप इच्छा होती पण मन आवरले नाही. लिफ्टकडे वळालो. लिफ्टने घराबाहेर आलो आणि बेल वाजवली. बायकोने दार उघडले आणि लगेच बंद केले. अरेच्चा, हे काय? असा विचार करत मी तसाच जिन्यात बसलो. एवढ्या वर्षात हिने मला बघून कधी दार बंद नाही केले. आज असे काय झाले असा विचार मी करत असतानाच माझा मोबाईल वाजला तर बायकोचाच फोन होता. तिला आता झा झापायचेच ठरवून जरा रागातच फोन उचलला तर तिच्याकडून बायको घाबऱ्या आवाजात सांगत होती की अहो, रात्रीचे दोन वाजलेत आणि कोणीतरी आठ ते दहा वर्षाचा मुलगा आपल्या दारात उभा राहून बेल वाजवतोय. आता मात्र माझे डोकेच फिरले. फोन कट करून मी लिफ्टकडे वळालो. लिफ्ट आली आणि मी लिफ्टमध्ये गेलो. लिफ्टमध्ये आरशात सहज नजर गेली आणि माझ्या हातातील डब्याची पिशवी व मोबाईल खालीच गळून पडला. कारण आरशात मी नव्हतोच. बायकोने वर्णन केलेला तो आठ ते दहा वर्षाचा मुलगा माझ्याकडे पाहत उभा होता. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.